नगरपालिकेची निवडणूक आहे आणि या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आपल्या सर्वांसमोर मतदान मागास उभे आहेत त्यामध्ये आमच्या या नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत ते म्हणजे आपले रामचंद्रजी निर्मळ हे आपल्यासमोर मिळेल तसेच आपल्या नगरपालिकेतील उम्मेदवार परिचय देखी मैं अपने करूँ देते निर्मला नेहरकर बालाजी चवहान सारिका शिरसाट अतुल शिंगारे वैशाली अहंकारे दत्तात्रेय सोनटक्के प्रेरणा निर्मल जियाजी गायकवाड़ मधुमाधुरी डोकरे रोहित हजारी सैयद सबीहा अंजुम अमजद मोहम्मद शरीफ युसुफ ओमिन मोहम्मद नदी, अरुणा भा गोंदने सीमा बालासाहेब खामकर मीनाक्षी निर्मल विनायक शिंगारे अजय गायसमुद्रे गायत्री लोखंडे लोखंड अह प्रभागे वीर उम्मेदवार ये अपला सग भविष्या सेवा करना या सर्व तारखेला कमळाच्या फुलाचं बटन दाबून प्रचंड प्रचंड मजाने विजय करा अशी मंजूर या अमेरांच्या प्रचारांचं आणि यांच्या विजयाचं पालकत्व त्यांनी घेतलेलं आहे आणि त्यांनी आता इतकं विस्तृत मार्गदर्शन केलं की मला असं वाटलं की शहाण्णव पासूनच आतापर्यंतचा काय जसं एखादी डॉक्युमेंटरी आपल्या समोर असते एखादा सिनेमा आपल्याला दिसतो तसं ते दिसत होतं ते आपल्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि आमचे सुद्धा ज्येष्ठ मार्गदर्शक डॉक्टर स्वरूप सिंहजी हजारे आपल्या तरुणात काही दिवसांपूर्वी सामील झालेले आणि आपल्यामुळे अत्यंत मिसळून विरवून गेलेले आपल्या सर्वांचे माधव तात्या निर्माण आमच्या प्रदेशाचे प्रवक्ते रामभाऊ कुलकर्णी आमच्या मुंडे साहेबांच्या लाडका माणूस तलवार घेऊन नेहमी तयार उदयसिंह दिखत आमचे भाऊ आमचा म्हणजे ना जगात काही झालं तरी मला जर कुठं टाकायचं असेल एखाद्याला ते टाकू शकते भी, हक्कांनी आणि आमचा विक्रांत विक्रांत हजारी माझ्या युवा मोर्चाचे अध्यक्ष संजय आंध्रे या मंचावर उपस्थित संदीप कासुंदे दत्तात्रय धोत्रे बाळासाहेब झोले मोहन भोसले गणेश बडे शिवाजी अप्पा आमचे आणि अशोकराव आमचे पूर्वी तालुकाध्यक्ष आता आमच्या जिल्हा प्रकारी कारणी अक्षरराव करे मंचावर उपस्थित उत्तम भाऊ तोशनीवाल तानी इनामदार राजूशेठ ओंकार मुलमोहाजी मोमी राजा भाऊ सत्तधर आणि उपस्थित सर्व सर्व सर्वप्रथम एवढं सांगते की डॉक्टर साहेबांनी राजकारणात पाऊल ठेवल्यापासून मी एकच गोष्ट ऐकली होती की मुंडे मुंडेसाहेब ते दारूचा विषय स्वरूप सीन आजारी बघतील आणि जेव्हा मी पहिल्यांदा लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्त प्रचारासाठी इथे आले तेव्हा आता राज्यसभेचे मेंबर झाले होते थी। ते अमर साबळे ते इन्चार्ज होते त्यांनी माझा दौरा लावला होता आणि त्या दौऱ्यामध्ये मला नेहमीप्रमाणे आपल्याकडे पकडत नाही या गावात या त्या गावात या दहा गावांचा गाव दौरा होता वीस गाव जरी झाले आणि तेव्हा काय आम्ही पंकजा पालकमंत्री होऊन गेलेल्या नव्हत्या त्यामुळे नॅशनल हायवे सीआरएस रस्ते मुख्यमंत्री ग्रामसारखं गेले होते आणि नुसते खड्डे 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 आणि अशा वेळी मी तिथे यायला मला उशीर झाला आणि ड्रायव्हरचा रस्ता चुकला आणि आम्ही डॉक्टर साहेबांच्या घरी नेता तो पुढे गेलो आणि बाबानी मला फोन केला म्हणजे असं का तू डॉक्टरच्या घरी गेले नाही म्हणजे मला काय माहिती आता ड्रायव्हरनी रस्ता चुकवला मी पुढे गेले डॉक्टर साहेबांना की आता फोकायचं होते काय परस्पर गेला आता एक मुलगी आज आली आहे आणि आमच्या घरात न येता गेले की काय परत मी तिथून वळून त्यांच्याकडे यायला उशीर झाला जमवलेली लोक थोडे आजूबाजूला झाले होते ती माझी डॉक्टर साहेबांची पहिली एक अशी भेट मोदीकडे आले गेले वेगळे त्यानंतर मी कधी माझ्या राजकीय जीवनात कधी मी पालकमंत्री झाल्यावर डॉक्टर साहेबांच्या नगरपालिकेच्या या कारकिर्दीमध्ये त्यांच्या निर्णयामध्ये हस्तक्षेप कधीही केला नाही कारण एकमेव होत की त्यांचं अत्यंत प्रामाणिकपणे आणि अत्यंत भ्रष्टाचार विलय असं त्यांचं कामकाज आणि आता या कामकाजामध्ये खरंच आहे आयुष्य त्यांचं केलं आणि अजूनही आपण परत नगर अध्यक्ष पदाची निवडणूक असं म्हणणं कस बरोबर आहे पण तरीही मी त्यांना विनंती केली मी काय निर्मळ सुद्धा विनंती केली निर्मळ तात्या की आमचा एकही उमेदवार नाही जे डॉक्टर म्हणतील ते आणि डॉक्टरांना उभं करा पण त्यांनी सांगितलं आता मला त्या भूमिकेतून मुक्त व्हायचं आहे वेगळंच जे मला आवडतं ते करायचं आहे आणि म्हणून खूप आग्रह करून देखील त्यांनी निवडणूक लढायला नकार दिला आणि मग आम्ही ठरवलं आता डॉक्टर साहेबांचा भ्रष्टाचार विरहित कारभार करण्यासाठी निर्मळ नाव आपण म्हणलं तर निर्मळ कारभार करायला आपला जास्त हा निर्णय सगळ्यांमध्ये घेतला आपण शिक्षण करणार आहेत त्याचा मला विश्वास आहे ट्रिपल एनजीचं सरकार डॉक्टर साहेबांनी ज्याचा उल्लेख केला ते महाराष्ट्र राज्यात आमची योग्य आहे महाराष्ट्र राज्यात इथं नाही आता आमची योग्य राज्यात आहे इथे आम्ही तीन पक्षाचं सरकार पण आता मला वाटत नाही की फार ठिकाणी युती झालेली आहे आणि या बीड जिल्ह्यात तर परत कुठेही युती झालेली नाही आणि अशा वेळी युती नाही झाली असताना आपण इथे खाली काम करत असताना आपल्याला तर ट्रिपल इंग्लिश सरकारचा विचार करतात तर सगळेच उमेदवार त्याचाच प्रचार करतात कारण राष्ट्रवादीवाले म्हणते आम्ही ट्रिपल इंजिन सरकार आहे शिवसेनावाले म्हणते आम्ही आहे बाकी दुसरे काही होऊ शकणार नाही पण हे ट्रिपल इंजिन सरकार आहे त्याच्यामध्ये डॉक्टर साहेब स्वतः लक्ष घालणार आहेत निर्मळ परिवार स्वतः ज्यांचं पण एक मोठं योगदान या दारूच्या इतिहासामध्ये राहिले आहे ते स्वतः लक्ष घालणार आहेत आणि त्याच्यावर मी स्वतः जातीने लक्ष घालणार कारण काही एखादं ते नाही मागच्या वेळी आमच्या आरती जिजांना तुम्ही बघा पण आता मी यावेळी कसं करणार नाही मी सांगितलंय माझं गाव निघून मी काल सभा घेतली आणि हेच सांगितलं की दर तीन महिने

पण आता निधी येतो केंद्र शासनाचा येतो राज्य शासनाचा येतो जिल्हा नियोजनचा येतो आणि या निधीतून लोकांना विकास करत पहिला माझी इच्छा आहे दारू हे पूर्णपणे स्वच्छ असावं दारूचे सगळे ड्रेनेज आपल्याला कुठे अंडरग्राऊंड ड्रेनेज असाव दारूमध्ये जिथे शक्य तिथे वृक्षावर वृक्ष लागवड करावं लागेल दारूच्या पाणी पुरवठ्याच्या योजनेचा जी अडचण डॉक्टर सगळ्यांनी केली ती निर्माता त्याने पण मानली की कुठे प्रॉब्लेम झालेला आहे तिथे पुन्हा काम करावं लागणार आहे त्यामध्ये सुद्धा व्यवस्थित प्लॅनिंग करून काम करून जे आमच्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचं स्वप्न आहे की महिलांचे कष्ट कमी व्हावं महिलांना गॅस समोर बसावं लागावं चालू चुली समोर बसावं लागू नये महिलांना शाळेत शिकता येतो यावं महिलांना सुरक्षा लाभावी या महिलांच्या सखी पाणी घरापर्यंत जावं हर घर जल ही योजना आहे तसं घराघरामध्ये आमच्या पाणी जावं हे प्राप्त आपले आपण प्रयत्न करणार आहेत ते

आता मी पाहण्यासाठी जालन्याच्या सगळ्या टीमला पाठवलेल्या त्यांना सांगितलंय की तिथे जाऊन या तिथे ट्रेनिंग घेऊन या आपण त्यावर मी पालकमंत्री असल्यामुळे तिथे आपण काम करू तसंच काम या बिल्डिंग प्रत्येक नगरपालिकेमध्ये व्हावं याने कचऱ्याचं व्यवस्थापन व्हावं कचऱ्यावर प्रक्रिया व्हावी आणि कचऱ्यावर प्रक्रिया करणारा एक उद्योग या ठिकाणी असावा आपण सांगितले की आमचं पशुवैद्यकीय दवाखाय काही कर्मचारी आहेत तो उद्घाटनामुळे थांबलाय आचारसंहिता झाल्यावर मग त्याचं उद्घाटन करून म्हणजे इथल्या पशुसेवकांना फार मोठ्या प्रमाणात रुग्णालयाची अवस्था खराब आहे मला सांगितलं ते रुग्णालय आपण प्राधान्य रुग्णालयाकडे जाणारा स्मशान भूमीकडे जाणारा शाळेकडे जाणारा रस्ता हा चांगला असावा स्वच्छ असावा सुरक्षित असावा गावागावामध्ये चौका चौकामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे असावे जेणेकरून सुरक्षा आपल्याला मिळावी मार्केट हे व्यवस्थित असावं अतिक्रमण नसावं या मध्ये आल्यानंतर एकदम हे गारूळ जे डॉक्टर साहेबांनाही अपेक्षित आहे आणि जे निर्मळ त्यांनी मला शब्द दिलाय की कशा पद्धतीने करायचंय हे करून घेण्यासाठी मी जणू सनुधानूचीच नगरसेवक जसं काम करेल तसं काम मी करणार माझा आग्रह असणार जेवढे नगरसेवक निवडून येणार आहेत त्यांनी आणि दुर्दैवाने कोणी एखादं राहू नये पहिले त्यांनी जनतेला रोज भेटावं माझ्या राजकारणातल्या जीवनामध्ये मी रोज जनता धरणार असतो राहिले रोज मला वाटतं दोन विजिटरला भेटणारे फार लोक नाहीये लोक एखाद्या दिवशी कार्यकर्त्यांना माझ्या घरी सकाळी दोनच जनता काही लागत नाही जो येईल काम बघते फोन करते त्याला पत्र देते आता वैयक्तिक कामाचे चुकीच्या पद्धतीचे पत्र मागते कोणी कोणाच्या वर कारवाई झाली पैसे हातात घेताना पकडले तरी आम्हाला वाचला काही तुमचा कार्यकर्ता माझा पाहुणे असे काम मी करत नाही होणारा काही वाटतो पंकजा मुंडे चुकीचं काम कधीही करू शकत नाही माझ्या आचारे ते होणार नाही कारण गोपीनाथ मुंडेच्या रक्तात आणि त्यांच्या संस्कारात ते कधीच होऊ शकत नाही आणि म्हणून चुकीच्या कामाला इथे थरा दिला जाणार नाही आता आमच्या मायमाऊली बघा किती मोठ्या संख्येने आले सभेला हात करायला तिकडून मला मन नवून ऐकायला आता काही टेक्निकल गोष्टी म्हणत काय बोलायला ते लोक आम्हाला काही कळत आणि त्यामुळे काय आम्ही तर कोणत्या बघायला आलो कशाला बघायला तही काय म्हणायला ना मग तुमचा सुद्धा विषय केला गेला पाहिजे नाही पन्नास टक्के मतदान आहे आमचे नगराध्यक्ष पदाचे अनेक इथे आता जे उमेदवार आहेत नगरसेवक पदाचे तेही मोठ्या प्रमाणात महिला आहेत जिल्ह्यामध्ये नगरपालिकेमध्ये आता आमची इतकी चांगली मुलगी उभी आहे माझा मध्ये आमची डॉक्टर एक उभी आहे फील्ड मध्ये एकदम सुशिक्षित आणि चांगले चेहरे आपले गेले महिलांचं सक्षमीकरण व्हावं सबलीकरण व्हावं छोटासा एखादा उद्योग या ठिकाणी महिलांना ग्रहोद्योग हा इथे यायला पाहिजे काही प्रयत्न मी करणार आहे म्हणजे इथल्या गरीब महिलांना कुठला तरी उद्योग मिळेल आणि माझ्या हे जे कळणी म्हणत होते कचऱ्याचं व्यवस्थापन हे पण बचत गटांना काम द्यायचं आपल्याला वसुलीचं काम सुद्धा बचत गटांना द्यायचं स्वच्छतेचं काम सुद्धा बचत गटांना द्यायचं आणि स्वच्छता करून घ्यायची म्हणजे मशीन घेऊन कामं लावून सगळ्यांचं खूप छान ट्रेनिंग तुम्ही निवडून तरी आम्ही पाठवतो तुम्हाला भोपाळला बेंगलोरला पूर्णपणे ट्रेनिंग घेऊन एक स्वच्छ अशी नगरपालिका आपल्याला इथे करायची जिचं कारभार पण स्वच्छ आहे जिथे भ्रष्टाचाराला थारा नाही जिथे सामान्य माणसाला आधार आहे जिथला नगरसेवक रोज जनता दरबार घेत आहोत ज्या नगरसेवकाच्या समोर टेबल असला नाही पाहिजे कारण टेबलाच्या वरून घालून काही रंग करायची नाही आपल्याला बिना टेबल ठेवता नगरसेवक बसले पाहिजे आणि त्यांनी कार्यकर्त्यांचे नाव लिहून त्यांचे कामं मार्गी लावून प्रयत्न केला काय नगरपालिकेच्या लोकांना काम असते पाणी नाही आलंय नाली तुम्ही आहे स्वच्छता नाही आहे त्या गोष्टी आहेत आणि हे जर आपण रोज काम केलं ज्या लोकांनी आपल्याला इथे पाठवलेलं आहे खरं सांगू जेव्हा माणसाला पद मिळतं ना त्याच्यामध्ये पहिले काही गोष्ट पुसत असेल तर आमकार मी काल आमगावच्या सभेत कोणाला आले म्हणून कोणावर मला टीका करायची नाही कारण कुणाला काय म्हणलं मी गोरी होणार नाही कोणाला अस्वच्छ म्हणणार मी स्वच्छ होणार कोणाला वाईट म्हणलं की नाही चांगली नाही मी केल्याने मी चांगली होईल मी चांगले विचार केल्याने मी चांगली होईल आणि जे बोलते ते करून दाखवले लोकांचा माझ्यावर विश्वास असेल आणि त्याच्यामुळे पुन्हा टीका करण्याचा मुद्दा येत त्यामुळे आपण काय करणार आहोत आपण कसं करणार आहोत याच्यावर लोकांच्या मनामध्ये विश्वास आणि अनिर्माण करावा तर चौदा तास मी पालकमंत्री झाले खूप काम केलं मी पण केलं खूप मुख्यमंत्री सडक योजना केली नगरपालिकेचे काम केले नॅशनल हायवे आणले रेल्वेचे काम केले एकमता एक हजार रुपया दहा वर्ष त्या राब राब राबल्या आणि हे काम करत असताना एकही उद्घाटन मी माझ्या हातात केलं कधी मला वाटलंच नाही की आपण उद्घाटन करावं श्रेय राहावं मला वाटतं की आपण काम केलं लोक काम करतात बघतात पण असं नाही आहे लोकशाहीमध्ये लोकांना असं सांगावं लागतं की आपण काय काम म्हणून मी सांगितलं की मी तीन महिन्याने म्हणजे काय काम केले जाणवं आपल्याला एक चांगला कार्यक्रम आपल्याला इथे राबवता येईल आणि लोकांची सेवा करता येईल नगरपालिकेला निवडून आलं नाही ग्रामपंचायतला निवडून आलं निवडून आल्यानंतर माणसाच्या मनामध्ये पहिलं काय लागतं ते आपल्याला आमदार येतो अरे मी तर कुठे झालोय नगरसेलोय सरपंच झालोय नगराध्यक्ष झालोय आमदार झाले खासदार झाले मंत्री झाले ते आले पाहिजे जबाबदारीचं भान पाहिजे आपण भान हरपलं नाही पाहिजे आपल्याला भान आलं पाहिजे आणि त्या आधारावर आपण लोकांची सेवा केली पाहिजे या माता बहिणी लाडका बहिणी कोडका बहिणी आठवडा हा मुख्यमंत्री लाडक्या बहिणीचं मानंद मिळतं परत गॅसची सबसिडी त्यांना मिळत असेल त्यांना मिळतेच परत आमच्या शेतकरी पेटा घातलेले टोपी घातलेले बरेच आमचे ज्येष्ठ मंडळी त्यांनाही शेतकरी सन्मान योजना मिळते प्रत्येक घरकुल मिळत आहे संजय गांधी माध्यमातून हे मिळत <coughs> असताना जे देते अर्थायला पाहिजे आणि हे भेट आहेत आमचे मोदीजी आणि आमचे देवेंद्रजी आणि म्हणून मी तुम्हाला सर्वांना आव्हान करते की येणाऱ्या आता आम्हाला काय बोलावं लागतं चोवीसदास

लक्ष्मी साक्षात आपल्याचा गुलाल उदरण्यासाठी मला नक्की परत इथे या सभेला उपस्थित करायचे संधी असा विश्वास व्यक्त करते भरभरून सर्व नगरसेवकाचे जे उमेदवार आहेत त्यांना शुभेच्छा देते